माझ्या गाड्या सुटल्या गाड्या सुटल्या असे मी मडणातला दोन सुटला आणि दोन मध्ये सात गाड्या सात गाड्या कोण होणार बैनल साडी पात्र बैला बरोबर ड्रायव्हरचा इक पणला गाड्यावरती लक्ष द्या अतिशय सुंदर अशी गाडी बसले अतिशय सुंदर आणि निर्वाड वर्ष अस सेमीफायनल दोन चा निकाल सेमीफायनल दोन क्रमांक सात वर धावलेली गाडी मातोजावणी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम यापूर या गाडीचा एक नंबरला उजबेल गाडी मार्काचा, त्यावरती बसलेल्या विठ्ठलनाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन